ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुमच्या सोलापूरमध्ये विमानतळ तर आहे, मोठे मोठे नेते होऊन गेलेले, पण तो विमान काही उतरत नाही तुमच्या इथं. रेल्वे सुद्धा चार पाच तास लेट आली, म्हणून या कार्यक्रमाला मी उशिरा पोहोचलो. ज्यांनी आता प्रास्ताविक केलं, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्री पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं. आणि एक पंधरा वीस दिवसापूर्वी मला वाटतं सेना भवनात आपली भेट झाली होती, त्यावेळेस हा संभाजीनगरला आल्यात, त्यावेळेस ही तारीख ठरलेली. पाऊस येईल असं काही वाटलं नव्हतं, परंतु काल रात्री तुमच्या सोलापूरमध्ये विमानतळ तर आहे, मोठे मोठे नेते होऊन गेलेले, पण तो विमान काही उतरत नाही तुमच्या इथं. रेल्वे सुद्धा चार पाच तास लेट आली, म्हणून या कार्यक्रमाला मी उशिरा पोहोचलो. परंतु उशिरा पोहोचत असताना आपले जे जिल्हा प्रमुख आहे त्यांनी या कार्यालयाचं या ठिकाणी नियोजन केलं. आणि कोणतंही काम करत असताना कार्यालय एक महत्त्वाची भूमिका बजावत असतं. मुंबईमध्ये असो, पूर्ण महाराष्ट्र असो असो शिवसेनेच्या शाखा असतात. या शाखा अशा पद्धतीनं चालत असतात आणि या शाखेतून जनतेचे प्रश्न, जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न सगळे मंडळी करत असतात.